तुका झालासी कळस. सतराव्या शतकात सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या संत तुकाराम महाराजांनी तळागाळातल्या लोकांना सहज समजतील अशा रचना केल्या. पंढरपूरचे श्री विठ्ठल हे संत तुकारामांचे आराध्य दैवत. अनेक संत होऊन गेले तरी संत तुकारामांचे विचार, तत्त्वज्ञान श्रेष्ठ व समाजाला पुढे नेणारे असल्याने बहिणाबाईंनी संत तुकाराम हे विठ्ठल भक्तीच्या मंदिराचा कळस आहे असे म्हटले आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला तर तुकोबाराय कळस झाले. त्यामुळेच ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करतात. इंद्रायणी नदीच्या नदीत बुडवलेली तुकारामाची गाथा तेरा दिवसांनी कोरडीवर आली. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम या चमत्काराबरोबरच नदीकाठच्या लाखो जनसमुदायाच्या मुखी गाथेतील अभंग होते. आजही सर्वश्रुत आहेत. खऱ्या अर्थाने तुकाराम महाराज लोकसंत होते. महाराष्ट्रातील पुण्याजवळील देहू गावी वसंत पंचमीला तुकारामांचा जन्म झाला. या घराण्यात विठ्ठल भक्ती पूर्वापार होती. वडील नित्यनेमाने पंढरपूरची वारी करायचे. हे बालमनावर रुजले. हरिकथा, भजन, कीर्तन बालपण गेलं. खरं तर तुकाराम हे सर्वसाधारण संसारी माणूस. संपन्न सावकारी घराण्यात जन्मलेल्या तुकारामांनी वैभव उपभोगलेही होते. परंतु बावीसाव्या वर्षी आई वडील, भाऊ, पत्नी, मुलगा एका पाठोपाठ साऱ्यांचा वियोग आला. प्रापंचिक सुख किती क्षणभंगुर असते. तुकोबा लिहितात, या जगात सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. दुष्काळात चांगली चालणारी दुकानदारी उद्ध्वस्त झाली. जग हे दिल्या घेतल्याचे अंतःकाळी नाही कोणी. जगण्यालाही अर्थ नव्हता आणि मरण्यालाही अर्थ नव्हता. नाना प्रकारच्या आपत्तीतून त्यांच्या नव्या वाटेत शोध लागला. काही काळ एकांतात घालविल्यावर लक्षात आले, पांडुरंगाशिवाय कोणी नाही. जेथे जातो तेथे तू माझा सांगती, चालविसी हाती धरुनिया. तरीही आयुष्याच्या या उलटलेल्या डावात पळून न जाता स्थितप्रज्ञ दृष्टीने दुःखातून वैराग्याच्या वाटेवर गेले. विवेकाने स्वतःचा तोल सांभाळला. नियतीपुढे माणूस किती दुबळा आहे हे स्वतः अनुभवले. आलिया भोगासी असावे सादर. गावापासून दूर भंडारा डोंगरावर अंतर्मुख होऊन विचार केला, वाचन केले. निसर्गाचेही महत्त्व शब्दात मांडले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे. भक्तिमार्गाची वाट सुरू होण्याचे ठरविता तुकाराम या साधकाची पहिली गोष्ट ही केली. घेतलेली कर्ज गहाणखते इंद्रायणीत बुडवली. सावकारी मोडीत काढून गरिबांचे कर्ज माफ केले. हा निष्काम कर्मयोग होता. गुरुपदेशाच्या दृष्टांताने अभंग लिहिले. तुकारामांनी स्वतःच आमूलाग्र बदल केले. अहंकार नष्ट होऊन अग्निनम्रता येण्यासाठी लोकांची हलकी कामे केली. सारे मोह सोडले. ऐन तारुण्यात असाधारण आचार विचाराची पेरणी केली. त्याचा पाया सामाजिक परिवर्तनाचा होता. दया करते जे पुत्रासी तेच दासा आणि दासी, हा समानतेचा संदेश त्यांनी पाळला. परोपकारी धोरणामुळे लोक तुकारामाला वेडे समजू लागले. जोपर्यंत माणूस वेडा होत नाही तोपर्यंत कार्यसिद्धीस जात नाही. सामान्यातून तुकाराम महाराज असामान्य होत गेले.
तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. तुकोबाने नामदेवांची परंपरा खांद्यावर घेऊन जनजागृतीचे वादळ निर्माण केले. त्या काळात ढोंगी संतांचा सुळसुळाट होता. देवधर्मातील अनागोंदी लोकांनी ओळखावी यासाठी तुकोबा रोखठोक आघात करतात. एक. टिळा टोपी घालून माळा म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. संत झाले फार पोटासाठी फिरती दारोदार, भले तरी देऊ कासेस लंगोटी, नाठाळाचे माथी देऊ काठी. चौकात रांगोळी काढून देव्हारा बसवतात. हे कर्मकांडाचे विकृत रूप आहे. जनतेस खरा भागवत धर्म समजावून सांगताना केवळ कुलधर्म म्हणून काहीच करू नका. शुद्ध भाव आणि त्याला समांतर कर्म म्हणजे खरे आयुष्य. परब्रह्म येथेच भेटतो. तुकोबांना समाजकंटकांनी खूप त्रास दिला, अन्याय केला, तरीही तुकाराम महाराजांच्या अंतःकरणात माणुसकीचा ओलावा होता आणि प्रेम अहिंसेची शिकवण होती. प्रामाणिक माणसांना तुकोबा समजावून सांगतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. विचारकृती चांगली असेल तर येणारे फळ उत्तमच उपजते. देवाला मानसपूजा समजते ते भोग प्राप्त होतात. ते परमेश्वराच्या चरणी अर्पण करा. निष्ठेने, प्रेमाने, श्रद्धेने आपल्याला येईल तसे रामकृष्ण हरी हे नामस्मरण करा. लोक हो, प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही जीवन जगण्यास आवश्यक आहे. प्रपंच करून परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग. तुकाराम महाराज संसारी असूनही ते परमार्थाकडे वळले. अवघाची संसार असूनही केला ब्रह्मरूप विठ्ठल स्वरूप म्हणून या. रात्रंदिवस विठ्ठलाची काया वाचा मनाने एकरूप झालेले तुकोबाराय लिहितात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. विठ्ठलाचे ते सुंदर ध्यान माझे सर्व सुख आहे. विटेवर उभा असलेला माझा देव विठ्ठल, त्याच्या चरणी माझे मन सदैव राहू दे. पांडुरंगा, मला लहानपण दे, मुंगी होऊन साखर खायला मिळते. साखरेची गोडी सांगून कळत नाही, त्याचा अनुभव घ्यावा लागतो. तुकाराम महाराज लोकांशी सतत बोलत होते. त्यांनी लोकजीवन निहाळले, भले बुरे अनुभव घेतले. बोले तैसा चाले हे त्याचे ब्रीद होते. प्रत्येक अभंगाचा अर्थ अस्सल आहे, म्हणूनच अभंगातील शब्दांना वेगळेच तेज, प्रतिष्ठा आहे. साध्या सरळ सोप्या भाषेत जगाला विचारधन वाटले. ते म्हणतात, चंदनासारखे गंधित व्हावे, तो गंध वाटावा म्हणून कपाळी गंधनी हातावर गोपीचंदाची मुद्रा लावतो. भेदाभेद भ्रम अमंगळ या वचनाप्रमाणे वागून सर्वांसाठी स्वानुभवाचे दाखले खुले केले, दालन खुले केले. तुकाराम महाराजांच्या मान मानवता आणि परोपकारी भूमिकेमुळे ते खऱ्या अर्थाने संतपदी पोहोचले. त्यांचा संदेश हा साऱ्या झगडण्याच्या पारी परिपाक होय. म्हणूनच प्रज्ञावान ज्ञानेश्वराने तेराव्या शतकात भागवत धर्माची पताका महाराष्ट्राच्या देशी उभारली. ज्ञानदेवा रचला पाया आणि सतराव्या शतकात तिसऱ्या दशकात तुकारामांच्या रूपानं विठ्ठल भक्तीचा उमाळा या मातीतून पुन्हा वर आला. तुका झालासे कळस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुकाराम महाराज आपल्या वारकरी संप्रदायाचे कसे कळस झाले आणि तुकाराम महाराजांना तुका झालासी कळस असे का म्हणतात या व्हिडिओत सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.